लाख रुपयांचा बेड, राज्यभर शेतकरी दुष्काळात, हा खर्च योग्य आहे का? Rohit पवार यांनी आरोप केला आहे की वर्षा बंगलेच्या फर्निचरसाठी ₹20,47,000 आणि किचन सुधारण्यासाठी ₹19,53,000 खर्च करण्याची निविदा जारी झाली आहे. हा आकडा फक्त एका बेडसाठी नाही, निविदेत अनेक कपाट, सोफा, खुर्च्या, टेबल अशा वस्तूंचाही समावेश आहे. राज्याची आर्थिक स्थिती पाहता 9 कोटी 55 लाख कोटींच्या कर्जाचा भार, शेतकऱ्यांचे अडचणी, अतिवृष्टी, पावसाळा नुकसानीत आढळलेले शेतकरी अशी परिस्थिती असताना हा खर्च जनतेच्या दृष्टीने अत्यंत असमय व अनावश्यक वाटतो. लोक पैसा मागताना घर, भाजी, पाणी नाही मिळत, पण सरकार बंगल्यात नवीन फर्निचरसाठी लाखो खर्च करतंय. ही प्रगती आहे की फक्त प्रदर्शनाचं राजकारण? तुम्हाला काय वाटतं? हा खर्च न्याय्य आहे का? कमेंट करा, शेअर करा आणि खरी माहिती पसरवा.